म्हणून ना जाड माल 320 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची 320 रुपये कॅरेट. 370 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची 370, 370 रुपये कॅरेट शिमला मिरची. ही काय भाव गेली?
हे 380 गेली.
कोणती व्हेरायटी दादा?
व्हेरायटी.
किती कॅरेट आणले होते आज?
92 होते ना, 92.
माऊली, कोणते गाव कोणतं आपलं?
शहा पंचाळी, रामपूर.
सिन्नर.
हा, शिंदे.
धन्यवाद. 380 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 380 रुपये कॅरेट शिमला मिरची. 375 रुपये, 375 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी थोडा खरडा माल आहे. 375, 375 रुपये कॅरेट. 20 किलो बाजार, 375 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी? शाईन. शाईन 970 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शाईन काकडी 970, 970 रुपये कॅरेट मित्रांनो. शाईन काकडी. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. नेत्रा व्हेरायटी 1166 रुपये कॅरेट, 1166, 1166 रुपये कॅरेट काकडी नेत्रा व्हेरायटी. ते 1340 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सागर काकडी
800, 850.
1340 रुपये कॅरेट, 1340 रुपये कॅरेट. 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चायना काकडी 350, 350 रुपये कॅरेट चायना काकडी. हे हिरवे किती कॅरेट आणले? काय भाव गेली आज?
ते 55 कॅरेट आहे.
काय भाव गेली?
ते 450 रुपये.
450. आणि ही डायरेक्ट डबल गेली आहे ना?
हो, 950.
चला, आता पुढच्या वेळेस ही पण चांगली लावा, भाव जाईल. 950 रुपये कॅरेट. धन्यवाद दादा. 111 गेली. हा, ही 511 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. काकडी 511, 511 रुपये कॅरेट, 511 रुपये कॅरेट काकडी. 185 रुपये, 185, 185 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. गावठी वांगे 185 रुपये कॅरेट.
185 रुपये कॅरेट. 400 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल 400 गेला नाही? 400 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल गेलेला आहे. गावठी वांगे 400 रुपये कॅरेट. गावठी वांगे 400 गेले. हां, 450 रुपये कॅरेट. हे 450 गेलं दादा. हां, त्यांना भरू लागतोय ना मी.
भरू दे ना त्याला यार.
हा, भरू लागतोय मी त्यांना. 450 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. गावठी वांगे 450 रुपये कॅरेट गावठी वांगे मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. चला, 2150ला 4 कॅरेट. माऊली, व्हेरायटी कोणती? गावठी ना? पंचगंगा. चांगले गेले. चला, बरं आहे. 537 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गावठी वांगे ह्या 8 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 350 रुपये कॅरेट, 350, 350 रुपये कॅरेट, 350 रुपये कॅरेट लाल वांगे. 380 रुपये कॅरेट, 380 अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 380 गेले. कोणती व्हेरायटी? नका लेबल नका. कोणती व्हेरायटी? मेघना. चला, चांगले गेले. एक मिनिट हा, द्या ना त्यांना. 380 आहे. हां,
अर्जुन बोरवलीचा काढू.
काढा ना, काढा ना.
युट्यूब आहे त्याचं.
3200ला 3 कॅरेट, एकदम भारी. हा दादा, मेघना व्हेरायटी भाऊ, मेघना ना. आज तुम्ही रेकॉर्ड तोडले या महिन्याचा, मागच्या महिन्याचा. 3200ला 3 कॅरेट, 100 रुपये कॅरेट. तुमचा आहे का दादा हे? 100 रुपये कॅरेट. किती जुना माल आहे हा? 3.5 महिन्यापासून चालू आहे. 100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बारटोक वांगे, थोडी लहान मोठी साईज आहे. 100 रुपये कॅरेट. 180 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बारटोक वांगे 180, 180 रुपये कॅरेट, 12 किलो वजन, 180 रुपये कॅरेट, 180.
180 रुपये कॅरेट. काय भाव गेले आज बाराटोक वांगे?
260.
किती कॅरेट आणले होते आज?
हे होते 50.
चांगला भाव गेला आज बाराटोक वांगे, 260 रुपये. माऊली, गाव कोणतं आपलं?
सोनगाव.
निफाड.
हे फाड.
नाशिक जिल्हा.
चांगला भाव गेला आज, 260 रुपये कॅरेट.
260 रुपये गेले, काय परवडले नाही आम्हाला.
काय नाही, आता कमी जास्त चालूच राहते का हो? धन्यवाद. 260 रुपये कॅरेट बारटोक वांगे. चला, चांगले गेले. पडायचं का? 290 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. बारटोक वांगे 12 किलो वजन, 290 रुपये कॅरेट.
कोण कोण आहे जायले?
माऊली, 290 गेले ना आज? हां, चांगलं गेलं. 290 रुपये कॅरेट बारटोक वांगे मित्रांनो. 290. हे कमांडर आहे ना व्हेरायटी? 200 रुपये कॅरेट. आज कमी जास्त 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कमांडर व्हेरायटी मित्रांनो,
रमाकांत कल्पेश.
200 रुपये कॅरेट कमांडर.
दादा किती मोद रे दादा? कोणाचं आहे?
220 रुपये कॅरेट अशा प्रकारचे लांबडी वांगे पाहू शकता मित्रांनो.
कोणाचं?
220, 220 रुपये कॅरेट, 220 रुपये कॅरेट.
रामदास आहे. रामचंद्र नाही.
262 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके 262, 262 रुपये कॅरेट. गिलके 262.
320.
337,
320 कसं होती?
37,
1350 रुपये.
337 रुपये कॅरेट.
416 झाला डायरेक्ट वार. पण मग आता काय निघाला एखादं वाकडं.
वनिता का, वनिता का भाऊ?
हा वनिता.
337. चला, चांगले गेले. 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1350, 350 गेले.
हो.
चांगलं गेलं. चला पुढं. 350 रुपये कॅरेट, 350 रुपये कॅरेट मित्रांनो. गिलके 745 रुपये कॅरेट अशा प्रकारचा थोडा बारीक साईज माल पाहू शकता मित्रांनो. 745. नाही नाही, राहू दे. 700, राहू द्या, राहू द्या. 745 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके 745. माझं कसं अशा प्रकारचा थोडा जाड साईज माल पाहू शकतो मित्रांनो. दोडका सोरठ व्हेरायटी 870 रुपये कॅरेट, 14 किलो वजन, 870 रुपये कॅरेट, 870.
1081 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1081 रुपये कॅरेट. 1081 रुपये कॅरेट. 1081 रुपये कॅरेट. 1100 गेला. 1100 रुपये कॅरेट. नोवेल ध्रुवा ना? 1100 रुपये कॅरेट नोवेल ध्रुवा व्हेरायटी मित्रांनो. अशा आजपर्यंत एवढा भाव घेतला कधी? घेतला. आज 1100 गेला. नोवेल ध्रुवा व्हेरायटी 460 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले 460, 460 रुपये कॅरेट. ते काय लेबल द्या ते. 460 रुपये कॅरेट. 512 गेला.
हे 500 गेला.
512.
512.
हां, 512 रुपये कॅरेट अशा प्रकारचा रोशन व्हेरायटी कारला पाहू शकता मित्रांनो. थोडी जाड साईज मिक्स आहे. 512 रुपये कॅरेट. 570 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले 570, 570 रुपये कॅरेट. 570. तिकडे लेबल आहे तिकडे लेबल रमाकांत. 570 चांगले गेले. 570. 40 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. रोशन व्हेरायटी 640 रुपये कॅरेट. 640, 640 रुपये कॅरेट. दादा, ही कोणती व्हेरायटी? प्रणित ना?
2130 पडलं.
712 गेला यांचं. तुमचं गाव कोणतं दादा?
गोरवट.
तालुका सिन्नर. धन्यवाद. 712 रुपये कॅरेट. प्रणित ना? प्रणित व्हेरायटी. तुमचा माल नेहमी चांगला जातो. हा नवीन माल आहे ना दादा?
नवीन नाही, जवळजवळ 7-8.
सातवा आठवा तोडा आहे. प्रणित व्हेरायटी 712 रुपये कॅरेट कारले.
त्यांना घ्या कॅमेरा.
माऊली, तुमचं काय भाव गेलं? त्यांना घेतलं ना?
आपलं 730.
कारलंच का?
हा, कारलं.
ही कोणती व्हेरायटी?
हे प्रणित.
प्रणित तुमच्या इकडे जास्त लावतात का? प्रणित जास्त चालते का?
हा, प्रणित जास्त कलर आहे ना, काटा आणि कलर.
चला, चांगलं गेलं. 730 ना? धन्यवाद. 195 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 195 रुपये कॅरेट. 195, सॉरी, 195 रुपये कॅरेट. हा बदला माल आहे का हो माऊली? चांगला गेला 195. एक नंबर बदला माल पाहू. बदलाच आहे ना?
हा.
312 गेला भाऊ.
हा.
एक नंबर बदला माल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 312 रुपये कॅरेट. तुमचं गाव कोणतं?
कुंभार बारी.
दिंडोरी का? पेठ. 312 रुपये कॅरेट आहे. चला, चांगला गेला. 431, 431 रुपये कॅरेट. दुधी भोपळा तुमचा आहे का? भाऊचा आहे का? भाऊ, किती कॅरेट आणले भाऊ आज?
किती पडली?
तुमचा नाही 350, 431 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा मित्रांनो 18 नग 431 रुपये कॅरेट. माऊली, कोणती व्हेरायटी होई?
निर्मल ऑप्टिकल.
आज किती कॅरेट आणले होते आणि चांगला भाव गेला? 480.
400.
माऊली, गाव कोणतं आपलं? तालुका चांदवड. धन्यवाद.
किती गेला?
480.
480.
कोणती धवल काही भाऊ? 90 रुपये वजन. चला, बरी गेली. 90 रुपये वजन अशा प्रकारचा धवल व्हेरायटी माल. ओके. 130 रुपये वजन अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. थोडी बारीक साईज आहे. 130 रुपये वजन. थोडं दाखवा दादा, बारीक साईज आहे ना?
बारीक साईज.
चांगली, ठीक. 165. आता काय भाव लावतील मामा? 165 गेला, पण मग काय भाव लावतील समजा?
130, 130च्या आसपासच.
असं आहे का? 165 रुपये ओझं मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 165, 165 रुपये ओझं.
58 टिपली.
कोणती धवल ना? ओके. 190 रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
अण्णा 190 गेली बरं का.
एकदम भारी गेली भाऊ, चांगले गेले.
190.
190 धवल व्हेरायटी.
परत 190.
अरे थांब ना.
परत 190.
बरं बरं 190 रुपये.
ए 180. पाला मोड नका, ए पाला मोड नका.
घे घे घे. 190 रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
190. पाला मोडू नका त्या आईला फार लोणचं
190 रुपये ओझं.
नीट लाव रे, नीट लाव रे.
बघा ना, बोला ना, करा ना.
नाही देत का 250?
350 का हो दादा?
हा नाही, 350 देणार आहे का कोणी माल?
फायनल 350 का? मग नाही नाही.
हा देणार आहे का कोणी?
भाव सांगितलं भाव. फायनल काय भाव विकायचा आज?
फायनल म्हणजे 250 रुपये द्यायचं.
ते काय गेलं ना आता, नेमकं 250 मागत होते. कोणती व्हेरायटी?
इराण.
विरान. धन्यवाद. 250 रुपये कॅरेट. चांगला काय भाव दिला?
हो, 3 रुपयांनी दिला.
3 रुपये. 300, 300, 300.
तो एकच आहे.
दादा, व्हेरायटी माहीत आहे का?
हा, हे विरान आहे, एकदम कडक माल राहतो.
व्हेरायटी कोणती? विरान व्हेरायटी. फायनल काय भाव विकला आज? आज फायनल काय भाव विकला?
700 रुपये विकला, 500 रुपये विकला, कालही 400ला विकला.
आणि आता आता शेवटी आता
आता शेवटी आला 300 रुपये.
300वाला मग ठीक आहे. हमाल पाहिजे का? हिंडत राहतात आज नाही तर काय. 520 रुपये कॅरेट, 520 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो. 520 रुपये कॅरेट.
हा, घ्या ना तुम्ही, घ्या. 550 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 13 किलो भरती, 550 रुपये कॅरेट भेंडी.
आय दादा आय.
ही कोणती व्हेरायटी दादा?
ही नामदार 118.
नामधारी. काय भाव जाते आज?
100 रुपये.
एकच नोट. 100 100 100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. नामधारीची कोबी 100 रुपये कॅरेट. माऊली, गाव आपलं?
मानोरी.
सिन्नरच्या आत.